नमो बुद्धाय, जय भीम. तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांना सुद्धा त्रिवार वंदन करते. भगवान बुद्ध म्हणतात, भिक्षूंनो, सिंह जो प्राण्यांचा राजा म्हणून ओळखला जातो तो संध्याकाळच्या वेळी आपल्या गुहेतून बाहेर पडतो. गुहेतून बाहेर पडल्यावर तो प्रथम जांभई घेतो. त्यानंतर तो शांतपणे चहूबाजूला पाहतो, चारी बाजूला पाहतो, जणू काही संपूर्ण परिसराचे तो निरीक्षण करत असतो. नंतर तो 3 वेळा सिंहनाद करतो, म्हणजेच तो आपल्या प्रचंड शक्तीच्या गर्जनाद्वारे उच्चार करतो. सिंहाची ही गर्जना ऐकून सर्व छोटे मोठे प्राणी जे क्षीण, दुर्बल किंवा असहाय असतात ते लगेचच सावध होतात आणि त्याच्या मार्गातून बाजूला होतात. यामुळे सिंह जबरदस्तीने कोणालाही इजा न करता निर्भयपणे आणि मुक्तपणे आपल्या शिकारासाठी निघू शकतो. भगवान बुद्ध सांगतात, ज्याप्रमाणे सिंह हा प्राण्यांचा राजा असतो, तसेच सिंह हा शब्द अर्हत सम्यक संबुद्ध तथागत यांचा प्रतिशब्द आहे. ज्या प्रकारे सिंह निर्भयपणे गर्जना करतो, त्याचप्रमाणे तथागत आपल्या अद्वितीय ज्ञानाने आणि निर्भयतेने धर्माचा उपदेश करतात. जेव्हा तथागत एखाद्या परिषदेमध्ये धर्मोपदेश करतात तेव्हा तेच त्यांचे सिंहनाद असते. म्हणजेच त्यांनी निर्भयतेने आणि सत्याच्या आधारावर सांगितलेले वचन. तथागतांना काही विशिष्ट शक्ती आणि वैशिष्ट्ये प्राप्त असतात, जी त्यांना इतर कुठल्याही प्राण्यांपेक्षा किंवा व्यक्तींपेक्षा श्रेष्ठ बनवतात. ही वैशिष्ट्ये तथागत बल म्हणून ओळखली जातात. याच बलामुळे तथागत आपल्या श्रेष्ठत्वाची घोषणा करतात, निर्भयतेने सिंहनाद करतात आणि धर्मचक्र प्रवर्तन करतात. हे 10 तथागत बल कोणती आहेत? तथागतांना 10 बल असतात, तर हे 10 तथागत बल कोणते आहेत हे आता आपण समोर बघूयात.
पहिला आहे योग्य आणि अयोग्य ह्याचे खरे ज्ञान, म्हणजे स्थान आणि अस्थान ज्ञान याला म्हणतात. तथागत योग्यरित्या जाणतात की कोणते कार्य योग्य आहे आणि कोणते अयोग्य आहे, कोणते कर्म करणाऱ्याला कल्याणकारक ठरेल आणि कोणते अनर्थकारक ठरेल. हे ज्ञान अचूक आणि निश्चित असते. कुठल्याही गोष्टीचे योग्य आणि अयोग्य स्वरूप समजल्यानेच ते निर्भयतेने सत्य सांगू शकतात. दुसरं असते कर्म आणि त्याचे परिणाम यांचे खरे ज्ञान. तथागत भूतकाळातील, वर्तमान काळातील आणि भविष्यकाळातील सर्व कर्माचे स्वरूप, त्यांचे मूळ कारण आणि त्यांचे संभाव्य परिणाम हे स्पष्टपणे जाणतात. त्यामुळेच ते अचूक मार्गदर्शन करू शकतात. तथागत वर्तमानकाळ, भूतकाळ, भविष्यकाळ याचे मूळ कारण आणि त्यांचे परिणाम सुद्धा जाणतात. तिसरा आहे सर्वत्र जाण्याच्या मार्गाचे ज्ञान. जसे एखादा कुशल मार्गदर्शक प्रत्येक मार्गाचे ज्ञान बाळगून असतो, तसेच तथागत संपूर्ण विश्वातील मार्ग, संकल्पना आणि विविध लोकांचे अस्तित्व याविषयी यथार्थ ज्ञान बाळगतात. चौथा आहे विविध धातू आणि तत्वांचे ज्ञान. या विश्वामध्ये असंख्य प्रकारचे धातू, घटक आणि तत्वे आहेत. विविध भौतिक आणि मानसिक तत्वांचे ज्ञान तथागतांना अचूकतेने असते. पाचवा आहे प्राण्यांच्या प्रवृत्ती आणि स्वभाव यांचे ज्ञान. प्रत्येक प्राणी आणि प्रत्येक व्यक्ती ही भिन्न प्रवृत्ती आणि स्वभाव घेऊन जन्माला येते. कोण कोणत्या स्वभावाचा आहे, कोणत्या कारणाने तो तसा वागतो, हे तथागत स्पष्टपणे जाणतात. सहावा आहे श्रद्धा आणि इंद्रिय यांचे ज्ञान. प्रत्येक व्यक्तीची श्रद्धा, भावना, बुद्धी आणि इंद्रियांची तीव्रता वेगवेगळी असते. तथागत हे सर्व जाणतात आणि त्यामुळे ते प्रत्येक व्यक्तीस त्याच्या योग्य क्षमतानुसार मार्गदर्शन करतात. सातवा आहे ध्यान आणि समाधी यांचे ज्ञान.
ध्यान आणि समाधीच्या पातळींमध्ये काही अडथळे असतात. तथागत हे अडथळे, त्यांची कारणे आणि त्यावर उपाय स्पष्टपणे सांगतात. आठवा, पुनर्जन्म स्मरण करण्याची क्षमता. तथागतांना स्वतःच्या आणि इतरांच्या असंख्य जन्मांची अचूक माहिती असते. ते भूतकाळात पाहू शकतात की कोण कुठे कशा प्रकारे जन्माला आला, कसे कर्म केले आणि त्याच्या पुढील जन्मावर काय परिणाम झाला. नववा, दिव्यचक्षू आणि कर्मानुसार भविष्यातील स्थितीचे ज्ञान. तथागत दिव्यचक्षूंनी पाहू शकतात की कोणत्या प्राण्यांचे कोणत्या कारणाने पुनर्जन्म होतो, कोणाची उन्नती होते आणि कोणाची अधोगती होते. दहावा आहे आश्रवांचा नाश आणि अंतिम मुक्तीचे ज्ञान. सर्व प्रकारच्या कलुषित वृत्ती म्हणजेच आश्रवांना नष्ट करून तथागत संपूर्ण मुक्त होतात. ते या शरीरातच आत्मज्ञान आणि अंतिम निर्वाण प्राप्त करून घेतात. अशा प्रकारे ही 10 तथागत बल आहेत, ज्यामुळे ते आपले श्रेष्ठत्व जाहीर करतात, परिषदेमध्ये सिंहनाद करतात आणि धम्मचक्र प्रवर्तन करतात. हे सगळं सांगितलं गेलेलं आहे सिंहनाद सुत्त, अंगुत्तर निकाय इथे. साधू साधू साधू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, त्याचबरोबर कमेंटसुद्धा करा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धाय, जय भीम.